गुड मॉर्निंग, शुभप्रभात मंडळी. आरवी माय प्रिन्सेस चॅनलवरती स्वागत आहे.
लिफ्ट आली का आत जायचं.
आरवीला आम्ही स्कूलला सोडायला चाललेलो आहे. तर बघा, आता आम्ही आरवीला सोडून आलेलो आहे.
ये कसं आहे रे डॉग? भैया, इकडे बरोबर ये. कसा बघायला आलाय डॉग?
तर बघा, भैयाला आमच्या कुत्रे जास्त आवडतात म्हणून मी थांबलेलो आहे, कारण त्याला दाखवलं आणि मग पुढे गेलेलो आहे.
आमच्या आणलेले आहेत कुरकुरे आणि आता दीदीला स्कूलला सोडून एकटाच खात बसलाय, आहे का नाही भैया?
सकाळ सकाळी प्रिया धपाटे वगैरे बनवायला लागलेले आहे, तर सकाळचा नाश्ता होत आहे.
खूप हुशार झालेले आहे. स्कूलमधून आल्या आल्या स्वतःच्या स्वतः जेवण करत आहे. आरवी, आरवी, काय करते तू? जेवण करायला आली? स्वतः स्वतः खाते. कशाला गेले त्यात? काय ते घर आहे तुझं? बघू काय काय घरात तुझ्या. बघू काय काय घरात. अरे बापरे, भांडी ठेवली ते. मग आत खेळणार तू? बघा, आमच्या आरवी कशामध्ये गेलेले आहे. घरात. आरवीचं घर आहे असं आरवी म्हणते आमची.
मंडळी, बघा, हेलिकॉप्टरचं शूटिंग मी आज करत आहे. लकीली मी केलेलं आहे, कारण रोज करत नाही आहे, तर आज केलेलं आहे, कारण आरवी मोबाईलमध्ये बघते काय काय झालं घरी स्कूलला गेल्यानंतर, म्हणून हेलिकॉप्टरचं शूटिंग करून ठेवणार आहे मी.
मॉर्निंग मंडळी, शुभ प्रभात. तर बघा, आमचे भैया आरवी रेडी झालेले आहेत. भांग बिंग पाडून आंघोळ करून आलेले आहेत. गुड मॉर्निंग म्हणा भैया आरवी.
Good morning.
भैया म्हण.
Good morning. Hello.
तर बघा, अशा तऱ्हेने भैया आरवी आमची रेडी झालेले आहेत आणि दोघांची मस्ती चालू झालेली आहे. तर आता हे दिवसभर मस्ती अशीच चालू राहते. काय करायला आलाय भैया आरवी? काय करायला आलाय तुम्ही दोघं? खेळायला आलाय भैया आरवी? हा, राईट. तर भैया आरवीला मी थोडेसे प्रश्न विचारणार आहे. हो हो, तू सांग, तू सांग. तर आरवी, ए फॉर भैया? ॲपल. अजून काय? A for? Aeroplane. भैया, अजून काय? ए फॉर, ए फॉर भैया, ए फॉर सांग. अजून काय आरवी? A for ant. Very nice. भैया सांग, ए फॉर? ॲपल. अजून काय? A for aeroplane. Very good. अजून काय? ए फॉर सांग की अजून काय? ए फॉर अजून काय? चला, दुसरा विचारतो. चला, डीच विचारतो. D for dog. अजून काय डी फॉर? अजून काय? अजून आठवा. डी फॉर काय? D for, D for D for?
Bye.
नाही, सांग आरवी, D for?
D for ball असतो.
नाही, डी फॉर बॉल नसतो.
B for ball.
हां, D for?
Duck.
Duck, very nice. अजून काय डी फॉर? बरं, ई फॉर सांग. E for?
E for elephant.
Elephant. अजून ई फॉर?
E for cat.
अजून ई फॉर?
E for cat असतं.
अजून? या एलिफंट आणि जिराफ ह्याच्यामधला टॉलेस्ट कोण आहे?
Giraffe.
Giraffe, very nice. तर आरवी भैया, tell me names of insect.
Insect and
And, okay.
Cockroach.
Cockroach, okay.
And ladybug.
Ladybug, okay. अजून?
And cockroach.
Cockroach. Cockroach झाला की अजून?
Ladybug.
अजून कोणते कोणते आहेत? Tell me names of vehicles.
का?
Vehicles.
मी.
हां, सांग. हां, सांग सांग.
पहिला इंसेक्ट नाव सांग तुझं.
Vehicles, vehicles.
Okay. ले cat.
व्हेकल्सचे नेम सांग.
व्हेकल नाही.
व्हेकल्स.
ले काय?
कोणते कोणते व्हेकल्स आहेत?
मी मी.
Car, car.
मी नाही.
कार.
नाही.
व्हेकल्स भैया आरवी.
Car.
Car, okay.
Bike.
Bike, okay.
Cycle.
Cycle, okay.
Scooter.
Scooter, okay.
Bicycle, cycle.
Bicycle, okay.
Bike.
Bike झालंय, बाईक. अजून?
स्कूटर.
स्कूटर. नमस्कार मंडळी, गुड इव्हनिंग. तर बघा, भैया आरवी रेडी झालेले आहेत आमचे. तर कुठं जायचं आहे भैया आरवी?
देव बाप्पाला.
देवबाप्पाला जायचं आहे. भैया, कुठं जायचं आहे?
देव बाप्पा.
देवबाप्पाला. मग तिथे गेल्यानंतर काय करणार रे? काय करणार आरवी? काय करणार?
दर्शन घेणार.
दर्शन घेणार, ओके. तर बघा, भैया आरवी म्हणतात दर्शन घेणार आहेत. तर आज आहे शनिवार मंडळी, तर आम्ही चाललेलो आहे मारुती मंदिरामध्ये. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा आणि काही सजेशन असतील तर कमेंट करू शकता मंडळी.
तुझं.
मंडळी, जाऊया का थांबूया इथंच?
नाही.
तू काय करायला आहे डोक्याला? काय करायला आहे? काय करतोय? केस वर करतोय. ए, वरती केस करायला नसतात हे, असं भांग पडायचं, असं असं असं.
करते.
ओके.
पप्पा.
हां, चला, बाय.
मंडळी, आम्ही आलेलो आहे मारुती मंदिरामध्ये. भैया आरवीच्या चपला वगैरे काढत आहोत. तर बघा मंडळी, तर गणपती बाप्पाचं हे पहिला आम्ही दर्शन घेत आहोत.
आता आम्ही घेतलेलं आहे बजरंग बलीचं दर्शन. तर दर्शन करून आम्ही आता चाललेलो आहे घरी.